राम राम मंडळी, आमच्या लई भारी रेसिपीमध्ये तुमचं लई भारी स्वागत आहे.
काय मग बायको, आज संडे स्पेशल काय मेनू आहे बरं?
धनी, मी आज बनवणार आहे गावरान पद्धतीनं फिश करी आणि फिश फ्राय दोन्ही एकाच वेळी.
अच्छा हो का, छान छान. पण बोलण्यात वेळ घालू नको, बनवायला घे पटकन. सगळ्यांनाच उत्सुकता आहे ते पाहण्याची आणि मला आहे उत्सुकता खाण्याची.
या बया, होय की धनी, चला दाखवते फिश करी आणि फिश फ्राय कसं बनवायचं ते. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर फटाफट सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे आमच्या सगळ्या रेसिपी सर्वात पहिला तुम्हाला दिसतील. मंडळी, मी इथं घेतली आहे नदीची सुरमई. ती आता ओळखायची कशी, तर हिचा रंग असा काळा असतो आणि तिला खवलं वगैरे असं काही नसतं. सर्वसामान्य माणसाला परवडेल असा ह्यो मासा आणि खायला बी चांगला. दोनशे ते अडीचशे रुपये किलो याप्रमाणे कुठेही मार्केटमध्ये मिळतो नदीची सुरमई. आता ही धुवून घ्यायच्या अगोदर ह्याच्यावर मी घालते थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद. त्यामुळं काय होतं, हळद आणि मीठ लावल्यामुळं ह्याचा वास जरा कमी प्रमाणात येतो. आणि फिश धुताना त्याच्यामध्ये हे जे काय काळं असतं का नाही ते पूर्ण काढून स्वच्छ धुवून घ्यायचं, नाहीतर त्याच्याने फिशच्या करीला आणि फिशच्या फ्रायला कडवटपणा येतो. म्हणून ते काढून स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचं. आणि आता हे मॅरिनेट करायचं. त्यासाठी घातलं चवीनुसार मीठ, चवीनुसार तिखट आणि थोडीशी हळद.
आणि
आता हे समजा का नाही व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे तिखट, मीठ, हळद हे सगळ्या फिशच्या तुकड्याला लागलं पाहिजे. त्याच्यामुळं काय होतं, आतपर्यंत चव जाते तिखट मिठाची आणि आपली फिश चांगली चवदार बनते, नाहीतर मग गिळगिळीत होते. म्हणून हे असं व्यवस्थित लावून घ्यायचं. आणि फिश म्हटलं का नाही, मच्छी म्हटलं का नाही की त्याला आंबटपणा पाहिजे. आंबटपणाशिवाय मच्छी चांगली चवदार बनत नाही. मग ह्याच्यावर आंबटपणासाठी काय घालायचं, तुमच्याकडे असलं तर कोकमचं आगळ घालायचं, नाहीतर चिंच पाण्यात भिजत घालायची आणि त्याचं पाणी एक दोन चमचे घालायचं. आणि कायच नसलं का नाही तर एक चमचा लिंबाचा रस घालायचा. मी बी इथं लिंबाचा रस घालते एक चमचा आणि व्यवस्थित असं कालवून घेते. आता ही फिश का नाही सुरमई असल्यामुळं, सुरमईचाच एक प्रकार असल्यामुळं हे लहान मुलं बी खाऊ शकतात, ह्याच्यात काटे वगैरे काही नसतं.
फिश.
तसं समद्यानेच खावावं, पण का नाही फिश लहान मुलं आणि प्रेग्नंट बायकांनी आवर्जून खावावं, कारण त्याच्यामध्ये ओमेगा थ्री नावाचं एक ऑइल असतं, त्याच्याने कोलेस्ट्रॉल कमी होतो. ज्यांना कोलेस्ट्रॉलचा त्रास आहे त्यांनी पण फिश खावावं. आणि प्रेग्नंट बायकांनी ह्याच्यासाठी फिश खावावं, कारण पोटातल्या बाळाचे केस, स्किन आणि डोळे माशासारखे सुंदर होतात. तर आता मसाला काय काय करून घ्यायचा बघूया. मसाला अगदी थोडासाच घ्यायचा आहे. ज गरम मसाला असेल तर हा मसाला घ्यायची तुम्हाला गरज बी नाही. एक दोन चमचे गरम मसाला घातला तरी बी चालतं. आणि गरम मसाला नसेल का नाही तर मी दाखवला आहे त्याप्रमाणे थोडासा खडा मसाला, जिरे, पांढरे तीळ हे भाजून घ्या आणि मिक्सरला बारीक करून घ्या. आणि आपल्याला मसाल्यामध्ये काय घालायचं आहे तर घालायचं आहे आपल्याला भाजून थोडासा एक कांदा घालायचा आहे. त्याच्यानंतर कांदा थोडा असाच भाजायचा आणि जर तुम्ही गॅसवर कांदा भाजला तर अजून उत्तम. आणि मी इथं एक टोमॅटो घेतला आहे, त्याच्यामध्ये असा हा चाकूला लावून घेतला आहे जेणेकरून तो पडणार नाही. आणि त्याला असं स्किनला त्या टोमॅटोच्या सगळीकडे लावायचं तेल आणि तो गॅसवर धरून असा भाजायचा. थोडा वेळ गॅसवर भाजला का नाही की तो आतपर्यंत त्याला वाफेनं भाजला जातो आणि त्याची वरची स्किन आहे का नाही ती पूर्ण अशी काळी होईपर्यंत भाजायचा. हे बघा, अशा पद्धतीनं भाजायचा आणि ह्यो गार होण्यासाठी ठेवून द्यायचा. बाकीचा मसाला मी इथं बारीक करून घेतला आहे. त्याच्यात आपला भाजलेला कांदा घालायचा, थोडंसं ओलं खोबरं, सुकं खोबरं असेल तर सुकं खोबरं घाला, ओलं असेल तर ओलं घाला, लसूण पाकळ्या आणि थोडंसं आलं, कोथिंबीर. आणि आता ह्यो आपला भाजलेला टोमॅटो होता का नाही तो गार झाला आहे, तर त्याची अशी वरची सगळी साल काढून घ्यायची, काळापणा पूर्ण काढून घ्यायचा आणि तो असाच टोमॅटो ह्याच्यामध्ये घालायचा. बारीक करून तुकडे करून घातला तरी चालतं, पण तो असा मऊ झालेला असतो म्हणून मी असाच घातला. तर आता हे फिश का नाही चांगलं मॅरिनेट झाले, तर आपल्याला दोन बनवायचं आहे, करी बी बनवायची आहे आणि फ्राय बी बनवायचा आहे. तर मी काय करते, वाकडे तिकडे आणि डोक्याचे जे तुकडे असतात का नाही ते मी करीसाठी बाजूला काढते आणि जे चांगले तुकडे आहेत ते फ्राय करण्यासाठी ठेवते. आणि हे डोक्याचे तुकडे असे करीमध्ये घातले का नाही की करीला बी चांगली चव येते, म्हणून मी हे थोडे तुकडे इकडे काढून घेतले ती. आणि आता जे आपण फ्राय करायसाठी तुकडे ठेवलेत का नाही त्याला आपण काय करायचं, आता आपण जो मसाला बनवला आहे तो मसाला थोडासा लावायचा, म्हणजे ह्याला मसाल्याची बी टेस्ट लागते. शिवाय आपण आंबटपणासाठी फक्त लिंबूच घातला आहे, तर ह्याच्यामध्ये मसाल्यामध्ये टोमॅटो बी आहे, त्यामुळं ह्याला चांगली चव येते. म्हणून आता हा मसाला घालून चांगलं कालवून ठेवायचं. सगळीकडे मसाला व्यवस्थित लावून घ्यायचा सगळ्या फोडांना आणि हे आणि एक पाच मिनटासाठी असंच ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण काय करूया, आपण करी बनवून घेऊया. तर आता फिशचा रस्सा बनवायला मी इथे एक पातेलं घेतलं, त्याच्यामध्ये दोन तीन पळ्या तेल घालायचं. तुम्हाला जेवढं हे पाहिजे का नाही त्याच्या हिशोबाने तेल घाला, कट किती पाहिजे त्याच्याप्रमाणे. आणि तेल तापल्यावर त्याच्यामध्ये घातला एक कांदा बारीक चिरून, कांदा थोडासा भाजून घ्यायचा आणि आता याच्यामध्ये घालायचं थोडंसं कोकम किंवा चिंच. मी इथे चिंच घातली, अगदी छोटेसे दोन तीन तुकडे घातले ती. तुम्हाला जास्त आंबट आवडत असेल तर अजून घाला. आता त्याच्यामध्ये घातली थोडीशी लाल मिरची पावडर आणि रंग येण्यासाठी घातली काश्मीरी लाल मिरची पावडर. आणि आता ते मिरची पावडर भाजल्यानंतर त्याच्यामध्ये आपण केलेला मसाला घातला.
आणि मसाला पण भाजून घ्यायचा. ऑलरेडी मसाला आपण भाजून घेतलेला आहे, त्याच्यामुळं का नाही आता थोडासा भाजला तरी बी चालतंय, पण ह्यो मसाला थोडासा भाजून घ्यायचा. त्याला थोडंसं तेल सुटायला लागलं का नाही की मग आपण पुढची प्रोसेस करून घेणार आहे. तर आता हे बघा, याला चांगला भाजून घेतला आहे, उकळी आली आहे आणि त्याला तेल बी सुटायला लागलं आहे. तर आता काय करायचं, आता ह्याच्यामध्ये घालायचं थोडंसं पाणी. आणि पाणी घालताना ते पाणी थोडं गरम असावं. गार पाणी घातलं का नाही की असं म्हणतात की चव निघून जाते, म्हणून आपण गरमच पाणी घालायचं. तर आता आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे का नाही तेवढं गरम पाणी मी ह्याच्यामध्ये घातलं. आणि आता ह्या रश्श्याला एक उकळी येऊ द्यायची किंवा गरम झाला की मग त्याच्यामध्ये हे आपण जे करीसाठी काढलेत का नाही ते तुकडे घालून घ्यायचे. आता ह्या माशाला का नाही पाण्यामध्ये टाकलं तरी चालतं, तर काही काही माशांना फोडणीत भाजावं लागतं म्हणजे त्याचा वास निघून जातो. पण ह्या माशाला का नाही विशेष असा काही वास नसतो, त्याच्यामुळे ह्याला उकळीमध्ये टाकलं तरी चालतंय. आता घालायचं चवीपुरतं मीठ आणि याला झाकण ठेवून शिजू द्यायचं. आता दुसरीकडे आपण इथं घेतलाय थोडासा रवा, त्याच्यामध्ये घातलं थोडंसं मीठ चवीनुसार, शिवाय लाल तिखट ते पण आपल्याला जसं आवडेल तसं, आणि थोडीशी हळद आणि गरम मसाला घातलाय आणि हे मिक्स करून घ्यायचं. आणि आता ह्याच्यामध्ये तुम्हाला जर कलर पाहिजे असेल का नाही तर थोडासा मसाला जरी घातला आपण बारीक करून घेतलेला म्हणजे वाटून घेतलेला मसाला घातला तरी चालतं. पण रवा ओला झाला की त्याला मऊपणा येतो आणि रवा कोरडा ठेवला तर आपले फ्राय का नाही असे कुरकुरीत बनतात, म्हणून मी ह्या रवा कोरडाच ठेवला आहे. आणि आता आपण जे तिखट मीठ मसाला लावून ठेवलेले फिशचे तुकडे होते का नाही ते ह्या रव्यामध्ये असे घोळून घ्यायचे. सगळीकडे व्यवस्थित असा रवा लावून घ्यायचा आणि तो गरम पॅनवरती ठेवून भाजून घ्यायचे. तर गॅस अगदी मंद ठेवायचा. हे फिशचे तुकडे का नाही मंद गॅसवरतीच भाजायचे, म्हणजे वरून कुरकुरीत आणि आतून छान असे चवदार बनतात. ह्याची टेस्ट आतल्या आतच मुरते. तर मंडळी तुम्ही इथं बघताय की मी इथं तेलाचा वापर खूप कमी प्रमाणात करते. तर का नाही लई तेल घातलं तर लई स्वयंपाक टेस्टी बनतो असं काही नाही असं मला वाटतं बघा. आपल्या शरीरासाठी तेल हानिकारक आहे, जास्त खाऊ नये, म्हणून मी इथं तेल कमी वापरते. तर का नाही आपले फिश आता एका बाजूने चांगले भाजल्या ते त्याला आता पलटी करून घेऊया आणि दुसऱ्या बाजून बी चांगलं भाजून घेऊया. आता तुम्ही बघू शकता याचा कलर बी चांगला आला आहे आणि एका बाजूने चांगले भाजलेत आहे. तर आता हे सगळे असे पलटी करून घ्यायचे आणि का नाही मंद गॅसवर अजून पाच मिनटं दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायचे. आता हे चांगले भाजलेत का नाही हे कसे ओळखायचे, तर चाकू किंवा आपला चमचा का नाही आतमध्ये असा दाबून बघायचा, तो खालीपर्यंत गेला तर ते भाजलेत म्हणायचे. आता आपला रस्सा बी चांगला शिजलाय, उकळलाय.
आणि त्याच्यातले तुकडे बी चांगले शिजले ते. तर आता त्याच्यावर घालायची कोथिंबीर. तर आपला आता रस्सा बी तयार झाला आणि आपले फ्राय बी तयार झाले. तर आता ह्या रश्श्यातला का नाही हे तुकडे शिजलेत का नाही हे बी दाखवते मैं. तर हे असं एक चमच्यावर घ्यायचा आणि दुसऱ्या चमच्यानं तो दाबून बघायचा. तो जर तुटला तर म्हणायचा तो शिजलाय आणि जर नाही तुटला तर म्हणायचं नाही शिजला. तर मंडळी, हाय का नाही लई भारी? भाकरीसोबत बी खायला मच्छी फ्राय आहे आणि भातासोबत खायला आपल्याला मच्छी करी आहे. धनी अव धनी, चला बघू जेवायला, स्वयंपाक रेडी आहे.
अरे वा, आज काय द्यायचा दणका काढून, फिश करी आणि फिश फ्राय. मग काय मंडळी, तुम्ही पण जेवायला येताय काय?
होय मंडळी, आणि ही फिश करी आणि फिश फ्राय तुम्ही बी ट्राय करून बघायची आणि कशी झाली ते कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि आमच्या लई भारी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची घंटी वाजवायला बी विसरू नका, म्हणजे का नाही आमची रेसिपी सर्वात पहिल्यांदा तुम्हाला दिसेल. आणि मंडळी, आम्ही घेतो आता फिश खाऊन आणि पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ घेऊन. तवरता राम राम.